हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. घाई गडबडीच्या वेळेला भाजीला कधी काही नसेल तर आपण काय करायचं भा हा विचार पडतो भरपूर जणींना. चला तर आपण एक पटकन होणारी भाजी करू. इकडे मी कढई तापायला ठेवली, तेल टाकलं आहे कढईमध्ये. हे बघा, जिरं मोहरी टाकते. अगदी पटकन, वेळ नाही लागत. हे साहित्य आपल्या घरात नेहमी असतंच. हे बघा, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट आहे. कांदा टाकू. कांदा चांगला लाल परतून द्यायचा, करपवायचा नाही मात्र. टोमॅटो टाकते आता त्यात. टोमॅटो पण जरा चांगला परतून द्यायचा. हळद मसाला टाकायचा. मसाला तुम्हाला किती झणझणीत करायचा आहे त्याच्यावर. परतून देऊ चांगलं हे जरा. हे बघा, हे परतलं चांगलं. मीठ घालते त्यात. किंचित पाणी टाकायचं थोडंसं. हे बघा, कसं छान तेल सुटलंय, रसरशीत एकदम. आता त्यात ते शेंगदाण्याचं कूट टाकायचं. छान चविष्ट भाजी होते ही. त्याला शेंगदाण्याचा महाद्या म्हणतो आम्ही. हो, मस्त तेल सुटायला लागलं बघा. आता कोथिंबीर टाकायची त्याच्यावर. अगदी झटपट होणारी भाजी. थोडंसं अजून एक दोन मिनटं फक्त होऊ द्यायचं. हे बघा किती छान तेल सुटलं बघायला. झाली आपली शेंगदाण्याची भाजी महाद्या. हे बघा, खावीशी वाटते की नाही? मस्त रसरशीत एकदम तेल सुटलंय त्याला. चला तर मी तुम्हाला दाखवते आता महाद्या भाकरी.
हे दही, हा शेंगदाण्याचा महाद्या आणि हे तांदळाची छान हे बघ भाकरी. दुपारचं जेवण कसं वाटलं सांगा. मुख्य करून हा शेंगदाण्याचा महाद्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.